नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा पाच कंपन्यांबद्दल बोलणार आहोत ज्याचा Order Book त्याच्या मार्केट कॅपिटलायझेशनपेक्षा जास्त आहे. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिले बोलूया एन सी सी लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे twenty two point zero two percent, F I एसची होल्डिंग आहे eighteen point one three percent, D I एसची होल्डिंग आहे fourteen point one seven percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे forty five point six eight percent. आणि मित्रांनो, एन सी सी लिमिटेडचा मार्केट कॅपिटलायझेशन आहे तेरा हजार एकशे त्रेपन्न कोटी रुपयांचा. आणि मित्रांनो, याचा Order Book आहे पंचावन्न हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा. आणि मित्रांनो, या ऑर्डर्समधून या कंपनीला थर्टी नाईन पर्सेंट ऑर्डर्स मिळाले आहे महाराष्ट्रामधून, थर्टीन पर्सेंट ऑर्डर्स मिळाले आहे यू पीमधून आणि आठ पर्सेंट ऑर्डर्स मिळाले आहे कर्नाटकामधून. चला तर बोलूया जे कुमार इन्फ्रा प्रोजेक्ट्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty six point six four percent, F I एसची होल्डिंग आहे ten point five zero percent, D I एसची होल्डिंग आहे sixteen point one seven percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twenty six point six eight percent. आणि मित्रांनो, जे कुमार इन्फ्रा प्रोजेक्ट्स लिमिटेडचा मार्केट कॅपिटलायझेशन आहे चार हजार आठशे नऊ कोटी रुपयांचा आणि या कंपनीचा Order Book आहे वीस हजार पाचशे एकोणतीस कोटी रुपयांचा. आणि मित्रांनो, या कंपनीला सर्वात जास्त महाराष्ट्रामधून सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट ऑर्डर्स मिळाले आहे, तसेच तामिळनाडूमधून एकोणवीस पर्सेंट आणि यू पीमधून तीन पर्सेंट. चला तर बोलूया जी आर इन्फ्रा प्रोजेक्ट्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे seventy four point seven zero percent, F I एसची होल्डिंग आहे two point five four percent, D I एसची होल्डिंग आहे nineteen point seven seven percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे two point nine seven percent. आणि मित्रांनो, जी आर इन्फ्रा प्रोजेक्ट्स लिमिटेडचा मार्केट कॅपिटलायझेशन आहे दहा हजार एकशे तीन कोटी रुपये आणि या कंपनीचा टोटल Order Book आहे सोळा हजार आठशे शहाऐंशी कोटी रुपयांचा. आणि मित्रांनो, या कंपनीला सगळ्यात जास्त ऑर्डर्स मिळाले आहे महाराष्ट्रामधून एकोणतीस पर्सेंट, आणि यू पीमधून मिळाले आहे पंधरा पर्सेंट आणि चौदा पर्सेंट मिळाले आहे कर्नाटकामधून. चला तर बोलूया एच जी इन्फ्रा इंजिनिअरिंग लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे seventy one point seven eight percent, F I एसची होल्डिंग आहे two point seven six percent, D I एसची होल्डिंग आहे twelve point one four percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे thirteen point three one percent. आणि मित्रांनो, एच जी इन्फ्रा इंजिनिअरिंग लिमिटेडचा मार्केट कॅपिटलायझेशन आहे सहा हजार आठशे पंच्याऐंशी कोटी रुपयांचा. आणि मित्रांनो, या कंपनीचा टोटल Order Book आहे पंधरा हजार ऐंशी कोटी रुपयांचा. आणि मित्रांनो, या कंपनीला सगळ्यात जास्त ऑर्डर्स मिळाले आहे महाराष्ट्रामधून थर्टी फोर पर्सेंट, तसेच या कंपनीला झारखंडमधून सोळा पर्सेंट आणि उत्तर प्रदेशमधून बारा पर्सेंट ऑर्डर्स मिळाली आहे. चला आता बोलूया ircon international लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty five point one seven percent, F I एसची होल्डिंग आहे four point zero nine percent, D I एसची होल्डिंग आहे one point four four percent, गव्हर्मेंटची holding आहे पॉईंट टू एट पर्सेंट आणि पब्लिकची होल्डिंग आहे twenty nine point zero three percent. आणि मित्रांनो, ircon international लिमिटेडचा Market Capitalization आहे चौदा हजार सातशे कोटी रुपयांचा. आणि मित्रांनो, या कंपनीचा टोटल Order Book आहे एकवीस हजार नऊशे एकोणचाळीस कोटी रुपयांचा. आणि मित्रांनो, यामधले अठ्याहत्तर पर्सेंट ऑर्डर्स रेल्वेसाठी आहे आणि उरलेले बावीस पर्सेंट ऑर्डर्स या कंपनीला हायवेजसाठी मिळाले आहे. आणि मित्रांनो, या ऑर्डरमधले नव्वद पर्सेंट ऑर्डर डोमेस्टिक आहे आणि दहा पर्सेंट ऑर्डर्स इंटरनॅशनल ऑर्डर्स आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.